सोलापूर लोकसभेच्या मतमोजणीला सुरुवात आठ वाजता झाल्यानंतर आता पहिले कल हातामध्ये येत आहेत आणि प्रणिती शिंदे या आघाडीवर येतल्या ते दिसून येत आहेत. आणि यामध्ये सुद्धा पहिल्या फेरीनंतर सो प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहर उत्तरमधून त्या ठिकाणी एकशे अठरा, दक्षिणमधून सतराशे तर मध्यमधून नव्याण्णव मताची आघाडी घेतलेली आहे. एकूण जे आहे ती दोन हजार मतांपेक्षा जास्त आघाडी जी आहे ती प्रणिती शिंदे यांनी पहिल्या फेरीमध्ये घेतल्याचं दिसून येत आहे. हे खरं तर धक्कादायक असणार आहे. आपण त्या ठिकाणी बघतो आहोत की सोलापूर दक्षिणमधून प्रणिती शिंदेना पहिल्या फेरीमध्ये त्या ठिकाणी आघाडी मिळते आहे. त्याचबरोबर अक्कलकोटकडून सुद्धा थोडीशी आघाडी प्रणिती शिंदेना त्या ठिकाणी मिळते आहे. आणि एकूण पहिल्या फेरीमध्ये काँग्रेसच्या ज्या सोलापूरच्या उमेदवार आहेत प्रणिती शिंदे या आघाडीवर आहेत, तर भाजपाचे राम सातपुते हे पहिल्या फेरीमध्ये त्या ठिकाणी पिछाडी होते. अर्थात अजून बावीस पंचवीस फेऱ्या होणार आहेत. हे कल कधीही त्या ठिकाणी बदलू शकतात. काटेकी टक्कर सोलापूरमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. मात्र पहिल्या फेरीमध्ये आपण जर पाहिलं तर पहिल्या फेरीचा कल हा सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या बाजूने त्या ठिकाणी आहे. मात्र राम सातपुते हे भाजपाचे पिछाडीवर आहेत. मात्र दुसऱ्या फेरीचा सुद्धा कल काही मिनिटांमध्ये त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यामध्ये प्रणिती शिंदेची ही अल्प आघाडी कायम राहते का त्या ठिकाणी आघाडी तोडून राम सातपुते पुढे जातात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पहिल्या प्रणि फेरीमध्ये मात्र प्रणिती शिंदे ह्या सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण आणि सोलापूर उत्तरमधून त्या ठिकाणी आघाडी घेत असल्याचं चित्र आपल्याला दिसतं आहे.